ओम साईराम. भाजी करपली, टेन्शन घेऊ नका. हा पदार्थ भाजीत घाला म्हणजे करपट वास निघून जाईल, भाजी खाण्यायोग्य होईल. इथे सुचवण्यात आलेली ही एक सोपी गोष्ट करून पहा. करपलेली भाजी अगदी छान चवीची आणि खाण्यायोग्य होऊन जाईल. भाजी करपलेली होती हे सांगूनही कोणाला खरं वाटणार नाही. वरण भात, भाजी पोळी हा अगदी रोजचाच स्वयंपाक. तो करता करता कित्येक महिलांना अनेक वेगवेगळ्या कामाकडेही लक्ष द्यावं लागतं. ती वेळ सकाळची असेल तर मग महिलांच्या मागे असणारी कामाची गडबड विचारूच नका. एकाच वेळी अनेक विचार डोक्यात असतात. त्यामुळे मग कधीतरी भाजी करताना ती एकदा गॅसवर ठेवून दिली की नेमकं तिच्याकडे दुर्लक्ष होतं आणि भाजी करपायला लागते. करपणाऱ्या भाजीचा वास यायला लागला की मग आपलं लक्ष तिच्याकडे जातं आणि मग एकदम आता काय करावं म्हणून गोंधळून गेल्यासारखं होतं. म्हणूनच असं काही तुमच्या बाबतीत झालं तर अजिबात गोंधळून जाऊ नका. लगेचच दुसरी भाजी करावी लागेल याचं टेन्शनही घेऊ नका. फक्त पुढे सुचवण्यात आलेली ही एक सोपी गोष्ट करून पहा. भाजी करपली तर काय करावं? भाजी करपली की मग तिला जळकट वास लागतो आणि ती खाल्ली जात नाही. भाजी तर वाया जातेच, पण ती करताना त्यात घातलेले मसाले, तेल हे सगळंही वाया जातं. त्यामुळे ती टाकून देण्याचीही इच्छा होत नाही. म्हणूनच करपलेली भाजी पुन्हा उपयोगात आणण्यासाठी आणि तिला खाण्यायोग्य चवदार करण्यासाठी ही एक मस्त ट्रिक करून बघा. यामध्ये असं आहे की तुमची भाजी जेवढी असेल त्या प्रमाणानुसार एका वाटीमध्ये दही घ्या. त्या दह्यामध्ये थोडं हिंग घाला. तुम्ही त्या दह्यामध्ये जिरेपूड, धनेपूड आणि थोडा किचन किंग मसाला किंवा चाट मसाला घातला तरी चालेल. दही व्यवस्थित फेटून घ्या आणि मग हे दही तुमच्या करपलेल्या भाजीमध्ये घाला. पुन्हा एकदा सगळी भाजी व्यवस्थित हलवून घ्या. जर भाजी जास्तच करपली असेल तर जेवढी भाजी चांगली आहे ती एका वेगळ्या कढईमध्ये काढून घ्या आणि मग ती दह्यात कालवून घ्या. हा उपाय केल्यामुळे भाजीचा करपलेला वास पूर्णपणे निघून जाईल आणि ती खाण्यायोग्य होईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि त्यातून तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या पल्लवी निलेश फॅमिली ब्लॉग्स या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.